नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. कापसाच्या भावात मागील आठवडाभरात काहीशी सुधारणा दिसून आली आहे. कापसातील ओलावा कमी झाला, गुणवत्ता चांगली आहे. CCI देखील कापसाची खरेदी करत आहे, त्यामुळं कापूस बाजाराला हमीभावाचा एक आधार आहे. आज कापसाचा सरासरी भाव सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान होता, तर कमाल सरासरी भाव सात हजार पाचशे रुपयांवर पोहोचलाय. ही परिस्थिती शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन शक्यतो हमीभावापेक्षा कमी दरात विक्री टाळावी, कारण बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरात आणखी सुधारणा होऊ शकते. फेब्रुवारीनंतर दरात चांगली सुधारणा होण्यास पोषक परिस्थिती आहे. त्यामुळं बाजारातील अफवांना बळी न पडता गरजेनुसार बाजाराकडे लक्ष ठेवून टप्प्याटप्प्यानं विक्री करावी असं आवाहन अभ्यासकांनी केलेलं आहे. आता बाजारातील सध्याचा सरासरी भाव सात हजारांच्या पुढे दिसतोय, म्हणजे बहुतांशी बाजारांमध्ये सरासरी भाव सात हजाराच्या दरम्यान किंवा त्यापेक्षा जास्त आहे. कापसाची सरासरी भाव पातळी आज सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान होती. आता खेडा खरेदी आणि छोट्या बाजारांमध्ये कदाचित हा भाव दिसत नसेल, म्हणजेच यापेक्षा भाव काहीसा कमी असू शकतो, पण मोठ्या बाजारांमध्ये सरसकट आपल्याला या दरम्यान भाव पातळी दिसून येते. पण कापसाचा सरासरी भाव आता या पातळीवर पोहोचलेला आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत भाव जवळपास दोनशे रुपयांनी वाढले आहेत. विशेष म्हणजे बाजारातील आवकही वाढते, म्हणजेच काय तर आवक वाढत असतानाच कापसाचा भाव देखील वाढलाय. त्यासाठी महत्त्वाचं कारण म्हणजे उत्पादनात झालेली घट आणि चांगली मागणी. आता बाजारातील कापसाची आवक आज शिगेला पोहोचली आहे. कापूस आवक दोन लाख गाठींच्या जवळपास पोहोचली आहे. मागील आठवड्यात दीड लाख गाठींच्या दरम्यान असलेली आवक आता दोन लाख गाठींकडे वाटचाल करते, म्हणजे दिवसाची आवक. एकीकडे आवक वाढत असतानाच दुसरीकडे कापसाच्या सरासरी भावात देखील सुधारणा दिसून येते, कारण सध्या बाजारात येणाऱ्या कापसाची गुणवत्ता ही चांगली आहे. ओलावा देखील कमी झालाय, त्यामुळे दराला चांगला आधार मिळताना दिसतोय. आता CCI बाजारात कापूस खरेदीत उतरलेला आहे. मागील आठवड्यापर्यंत कापसात ओलावा अधिक होता, पावसात भिजलेला कापूस होता, त्यामुळे गुणवत्ता कमी होती. हा कापूस सीसीआयनं खरेदी केला नव्हता, त्यामुळे हा कापूस शेतकऱ्यांना खुल्या बाजारात विकण्या वाचून दुसरा पर्याय नव्हता. पण आता कापसातील ओलावा कमी झाला, बाजारात येणाऱ्या कापसाची गुणवत्ता देखील चांगली आहे, त्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा दिसून आली आहे. सीसीआयची खरेदी देखील सुरू झाली आहे, म्हणजेच गुणवत्तेच्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये म्हणजेच हमीभावाचा एक आधार तयार झालेला आहे. यंदा देशातील उत्पादन कमी झालं हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, मागणी मात्र टिकून आहे. आता उत्पादन कमी झालं त्याचं महत्त्वाचं कारण आहे की यंदा लागवडच कमी झाली होती, त्यातल्या त्यात कापसावरती कीड रोगांचा प्रादुर्भाव झाला, पावसाने देखील नुकसान झालं. आता उत्पादन नेमकं किती कमी झालं हे आपल्याला पुढच्या महिनाभरामध्ये स्पष्ट होईल. पण यंदा भारतावर कापूस आयात करण्याची वेळ आली आहे. आता आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत भारत हा कापूस निर्यातदार होता, आयातदार नव्हता, पण यंदा आपल्यावर आयातीची वेळ आली आहे. भारत आयात वाढवेल तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारातही दरवाढीला मदत होईल. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आतापर्यंत आपण कापूस निर्यात करत होतो, आपण कापूस आयात करत नव्हतो. थोड्याफार प्रमाणात कापूस आयात व्हायची, पण आयातीपेक्षा आपली निर्यात जास्त असायची. पण यंदाचा अंदाज असा आहे की आपण निर्यातीपेक्षा कदाचित आयात जास्त करू. आता बाजारातील ही परिस्थिती लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी कापूस विक्रीचं नियोजन करणं आवश्यक आहे. पण सध्या बाजारात काही अफवा देखील आहेत.
पण कापसाला हमीभावाचा एक आधार आहे हे लक्षात ठेवावं. त्यामुळे शेतकऱ्यांनी हमीभावाच्या खाली कापसाची विक्री टाळावी. आता पुढच्या काळात कापूस भावात सुधारणा होण्याला पोषक स्थिती आहे. बाजारातील परिस्थितीवरून असे संकेत मिळत आहेत. त्यामुळं टप्प्याटप्प्यानं विक्री करणं फायदेशीर ठरेल असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय तर यंदा देशातील कापूस उत्पादन घटलंय, मागणी चांगली आहे. आपण जरी आयात मोठ्या प्रमाणात करत असलो तरी आंतरराष्ट्रीय बाजारात तेवढ्या प्रमाणात स्वस्त कापूस मिळेल का याची देखील शंका आहे. त्यामुळं बाजारातील अफवांकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्यांनी एक बाजाराकडे लक्ष ठेवावं. बाजारामध्ये काय घडामोडी घडतात, सरकारचं धोरण काय असेल त्यानुसार आपलं विक्रीचं नियोजन करावं आणि बाजारातील घडामोडीचा नेमका आपल्या दरावरती काय परिणाम होतो त्यानुसार आपलं विक्रीचं नियोजन करणं आवश्यक आहे. पॅनिक सेलिंग टाळून टप्प्याटप्प्याने जर विक्री केली तर हंगामातील एक सरासरी ॲव्हरेज भाव चांगला आपल्या पदरामध्ये पडू शकतो असं देखील अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. आता आपल्या जवळच्या बाजारांमध्ये किंवा आपल्या गावात आपल्या जवळच्या भागातल्या बाजारामध्ये नेमका कापसाला काय भाव मिळतोय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाच्या बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.